विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
पण आहे. जे काही आपले लोन्स आपण वाटप करतो, त्यांचं इन्शुरन्सची प्रोसेस, त्यांचं डॉक्युमेंटेशन, त्यांचं काही क्लेम असेल, काही असेल, तेही इथून सेंट्रलाइज मॉनिटरिंग होतं आणि ब्रांच लेवलवरती डॉक्युमेंट्स कलेक्शन वगैरे होतं.
हं.
परत आपण बँक रिकन्सिलेशन आहे, त्याचंही चेकिंग, बँक स्टेटमेंट जे काही आहेत आपली त्याचंही चेकिंग होतं प्रॉपरली, त्याच्या एंट्री सर्व त्याचंही रिकन्सिल आहे. पुन्हा अकाउंट्स पेबल आहे, जो काही खर्च होतो आहे गोदावरीमध्ये, जे काही एक्सपेन्स होतात किंवा अदर जे काही होतात तेही प्रॉपरली मेंटेन, की त्याचे जे काही अप्रुव्हल शिवाय काही गोष्टी होता कामा नये, कुठेही वायफळ खर्च झाला नाही पाहिजे, ह्या गोष्टीवरती कंट्रोल आहे, तेही डिपार्टमेंट आहे.
हं, हं, हं.
परत आपल्याकडे इथे कॅश व्हेरिफिकेशन आहे, जी काही डेलीची कॅश जमा होते बँक आपल्या ब्रांचमध्ये ती संध्याकाळी मॉनिटर होते, किती कॅश एक्सेस नाही आहे ना, मग तुमच्याकडे किती कॅश आहे, काही जर नाणी वगैरे आपण नाही घ्यायचे किंवा काही आहे, ते सगळं मॉनिटरिंग होतं.
हं.
परत एच आर डिपार्टमेंटचे पण एक पर्सन्स आहेत तिकडे, त्याही त्यांचंही मॉनिटरिंग चालू असतं. रिकव्हरीसाठी आहे, रिकव्हरीसाठी मी रिकव्हरीसाठी हँडल करते. आता आपण प्रत्येक ब्रांचेसमध्ये फील्ड ऑफिसर असे नेमले आहेत की जे फील्डवरती जाऊन रिकव्हरी करणार आणि मग त्यांचं मॉनिटरिंग इथून होतं.
हं.
त्यांच्या डेली त्यांचे अपडेशन, त्यांच्या मीटिंग्स, ते काय करतायत काय नाही करतायत ते सगळं मॉनिटर असतं. त्यांचं लोकेशन कुठे आहे, कुठे त्यांनी व्हिजिट केली आहे, किती व्हिजिट झाल्या आहेत, तिकडचे फोटो, म्हणजे असं सांगितलं की बाबा मी <laughs> रिकव्हरीला जातो आहे आणि असं नाही होत, त्याच्यामुळे ते सगळं इथून हँडल होतं.
या या. हं, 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 हं. बरं. त्याचं मग नेटविननी तुम्हाला असं ॲप ॲप दिलं?
नेटविननी नाही नाही नेटविनचं नाही आहे ते, ते आम्ही दुसरं ॲप्लिकेशन्स आहेत त्याच्यासाठी वगैरे या सर तुम्ही.
हां. सर या ना. या या सर या. हं.
आणि बाकी नेटविनचं आपलं सी बी एस C B S C B S.
अच्छा, सी बी एस प्रणालीतून हे केलं आहे सगळं. आणि मग हे थर्ड पार्टी आहे का? हे तुम्ही मॉनिटरिंग जे करताय?
हां, थर्ड पार्टी मॉनिटरिंग जे घेतलं आहे ते आपण थर्ड पार्टीचं घेतलेलं आहे.
अच्छा.
त्याचं कॉलिंग आहे, टेलिकॉलर्स कॉल वगैरे करण्यासाठी आपण तो एक ॲप्लिकेशन घेतलं आहे, म्हणजे कस्टमरला कॉलिंग वगैरे.
हं. ऑटोमेटेड आहे?
हां, म्हणजे सिस्टमला क्लिक केलं की डायरेक्ट आपला कॉल इथे कनेक्ट होतो लँडलाईनला आणि मग टेलिकॉलर बोलतात.
हं, हं.
म्हणजे गोदावरी प्रॉपर कस्टमरच्या ह्याच्यात दिसणार की गोदावरीमधनं फोन आला आहे, कोणाचाही असं पर्सनल नंबर किंवा असं नाही दिसणार, तसं सगळं मॉनिटरिंग आहे.
हं. हं.
सर, आपला परिचय द्या.
अ, सर मी अ, नरिमन पॉईंट कॉर्पोरेट ऑफिसचा ब्रांच मॅनेजर आहे. हे आपल्यासमोर हे जसं सेंट्रल ऑफिस आहे, तर तिकडे आपलं कॉर्पोरेट ऑफिस आहे.
हां.
आपल्या जवळजवळ एकशे दहा ब्रांचेस आहेत.
हं,
त्यामध्ये हे एकमेव नरिमन पॉईंट हे आपलं कॉर्पोरेट ऑफिस आहे.
हं.
दोन हजार एकोणीस साली ते ओपन झालं होतं. आता सध्या हो, हब तर
हब म्हणून असं.
हां, म्हणजे आता दोन ज्या ब्रांचेस आपल्या मुंबईमध्ये आहेत, एक भांडुपला आहे आणि एक आपली नरिमन पॉईंटला आहे.
हेच आहे आणि एक इकडे आहे.
अच्छा, हां.
पण हे एक ॲज अ कॉर्पोरेट ऑफिस म्हणून आपलं लोकेशन वाईज हे ठेवलेलं आहे.
येस.
मेन आपलं हेड ऑफिस नांदेडला आहे आणि हे कॉर्पोरेट ऑफिस.
नांदेड.
अच्छा, हां. छान आहे तुमचं ॲटमॉस्फिअर जर पाहिलं तर पॉझिटिव्ह
येस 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 हां हां हां
Thank you.
Vibration दिसत आहेत सगळे.
येस येस. तुम्हाला थोडा वेळ असेल तर मी फाउंडर सरांची पण आपली
हां.
ओके.
भेट करून देऊ शकतो. आहेत आता सध्या ते मीटिंगमध्ये बसलेत.
आहे का?
हां, म्हणजे
कॉस्मॉस बँकचे बोर्ड मेंबर आलेले आहेत आपल्याकडे आज व्हिजिटला.
अच्छा, मीटिंग.
जसे आपण आलात
हां.
तसेच ते.
तसे तेही आलेत व्हिजिटला. तर त्यांची मीटिंग चालू आहे आता. तर ते तुम्हाला थोडा वेळ असेल तर मग आपली भेट करून देतो.
म्हणजे हां.
Okay okay, पाहूया ना. आता मी परिचय करून देतो. अ, हे दी महाराष्ट्र मंत्रालय कोऑपरेटिव्ह एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन आहेत अ, रमेश लवांडे साहेब. मी स्वतः अ, सहकार मंच फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. Sahakar Manch Foundation ही जी संस्था आहे ती ऑल महाराष्ट्रामध्ये काम करते. बेसिकली ती संस्था सहकारासाठी काम करते आणि सेकंडरी पार्ट एन्व्हायरमेंटसाठी म्हणजे पर्यावरणासाठी काम करते. तर सहकार क्षेत्रामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये मल्टी स्टेट असेल, कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी असेल, एम्प्लॉई सोसायटी असेल, हाऊसिंग सोसायटी असेल, म्हणजे सहकार क्षेत्रामधल्या प्रत्येक घटकासाठी काम करते ही फाउंडेशन. आणि सगळं digitally, ninety five percent digitally workout चालतं. फाय पर्सेंट फक्त काय मिनिट लिहिणं, आवक जावक रजिस्टरवरती नोंदी घेणं हे फक्त फिजिकली, नाही तर सगळं डिजिटली चालतं. अ, ही जी संस्था आहे ती अ, ऑगस्ट चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला स्थापन झाली. डोंबिवलीला त्याचं ओपनिंग झालं आणि तदनंतर अ, पूर्ण महाराष्ट्रभर तिचं कार्य करायचं. म्हणजे आता सध्या बिल्ड संस्था बिल्ड होते. बिल्ड करण्यासाठी साधारणतः तीन महिने दिले. ह्या संस्थेचे जे काही ध्येय धोरणं आहेत, सहकार शिक्षण, सहकार प्रशिक्षण, सहकार संशोधन आणि पर्यावरण, अशा ध्येय धोरणानुसार ही संस्था काम करते. आणि तुमच्या कर्मचारी वर्गासाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे का त्याच्यामध्ये ह्या संस्थेने पाच अभियान तयार केले, त्याला आपण उपक्रम म्हणतो सर्व सर्वसाधारण भाषेमध्ये. तर त्या उपक्रमामध्ये पहिला जो उपक्रम आहे डिजी प्रशिक्षण अभियान. डिजी म्हणजे डिजिटल. डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून सहकार क्षेत्रातील प्रत्येक घटकासाठी प्रशिक्षणाचं आयोजन ह्या सहकार मंच फाउंडेशननी त्या ठिकाणी हे केलं. म्हणजे तुमचा सभासद वर्ग असेल, तुमचा लिपिक वर्ग असेल, तुमचा अधिकारी वर्ग असेल, तुमचं सी ओ असतील, ब्रँच मॅनेजर असतील किंवा बोर्ड ऑफ डायरेक्टर असतील. एवन बोर्ड ऑफ डायरेक्टरला पण ट्रेनिंग ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरून दिलं जातं.
त्याचं प्ले स्टोअरवरती ॲप आहे Sahakar Manch Foundation. तुम्ही प्ले स्टोअरला गेले, Sahakar Manch Foundation असं टाईप केलं तर ते ॲप तुम्हाला दिसतं. ते ॲप डाउनलोड केलं का तिथे दहा कोर्सेस डिझाईन केलेले आहेत, म्हणजे सहकारातल्या प्रत्येक घटकासाठी आहे, ते तुमच्यासाठी पण आहे. तुम्ही पण व्हिजिट करा आणि तो ॲप डाउनलोड करा आणि सर्च करा. तिथे खूप क्वालिटी प्रशिक्षण दिलं जातं. तिथे तुम्हाला असं वाटेल का ऑनलाईन आहे म्हटल्यावरती डिस्टर्बन्स वगैरे येऊ शकतात, तो प्रॉब्लेम सगळा सॉल्व्ह केलेला आहे. तुम्ही ते तुमचा कोर्स झालेला जो व्हिडिओ आहे तो तुम्ही अपलोड करू शकता तुमच्या पोर्टलवरती आणि मॅक्स टू मॅक्स पाच वेळा तो पाहू शकता. सहाव्या वेळेस तुम्हाला ते नाही पाहता येत, पण पाच वेळामध्ये तुम्ही सगळं त्याचे नोट्स वगैरे संपूर्ण काढू शकता. Sahakar Manch Foundation YouTube channel पण आहे. सहकार मंच हे पण यूट्यूब चॅनल माझं आहे का जे पाच वर्षापासून मी चालवतो आहे, का त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा हजार सबस्क्रायबर आणि बारा लाख त्याचे व्ह्युअर्स आहेत. असं फक्त आणि फक्त सहकारासाठी आणि पर्यावरणासाठी ही संस्था काम करते. चार महिन्यापूर्वी आमच्या संस्थेने असं ठरवलं का महाराष्ट्रामध्ये जे काही संस्था आहेत, मल्टीस्टेट असेल, एम्प्लॉईज असेल, क्रेडिट असेल किंवा हाऊसिंग असेल, त्यात वर्षभराचा अहवाल असतो आणि त्या अहवालाचं मुखपृष्ठ जे असतं त्या मुखपृष्ठाचे आम्ही काहीतरी पाच क्रायटेरिया ठेवला होता का इयर असलं पाहिजे, त्याच्यावरती त्या मुखपृष्ठावरती अशी थीम असली पाहिजे का समाजाला सोशियल मेसेज त्या ठिकाणी गेला पाहिजे.
हं.
तर त्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट अशी आहे का पहिल्या पाच क्रमांकामध्ये तुमच्या संस्थेचा तिसरा क्रमांक त्या ठिकाणी आला. आमची जी काही पाच जणांची कमिटी होती त्या कमिटीने त्या ठिकाणी पूर्ण स्टडी केला. सगळ्या जवळजवळ शंभर एक सोसायटींचे पी डी एफ आल्या होत्या. त्याच्यामध्ये पहिला नंबर शिवकृपा पतसंस्था म्हणून आहे मुंबईची, दुसरी एक अलिबागची संस्था आहे आणि तिसरी तुमची गोदावरी अर्बन आणि अजूनही दोन आहे, ते आता एवढं नाही सांगत बसत मी. पण मी तुमच्या संस्थेचं आमच्या संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो. तुमच्या संस्थेला खूप अशा शुभेच्छा देतो. तुमचं ऑफिस, तुम्ही सगळे काही मंडळी भेटला, आनंद वाटला जरा थोडा. कारण कसं ज्यावेळेस आपण संस्थेमध्ये जातो त्या संस्थेमध्ये गेल्यानंतर जे व्हायब्रेशन आहेत, निगेटिव्ह आहेत का पॉझिटिव्ह आहेत, हे एकदम पाऊल टाकल्यानंतर लक्षात येतं. पण तुमचे व्हायब्रेशन संस्थेमधले आता साहेबच तांबेकर साहेब जर एम डी आहेत या संस्थेचं, निश्चित पद्धतीने त्यांचे विचार आज सगळे महाराष्ट्र घेते आणि आम्हाला पण त्यांच्या विचाराचा फायदा होतोय. त्यांच्या विचाराचा आमची संस्था पण फायदा घेणार आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सगळं तुमच्या स्टाफचं, तुमच्या संस्थेचं या ठिकाणी अभिनंदन करतो. नांदेडला मुख्य कार्यालयामध्ये जाणं एवढ्या गोष्टीसाठी जरा थोडं अडचणीचं होतं, म्हणून साहेबांना फोन केला सकाळी, म्हटलं जावा आमच्या ऑफिसला, तिथे तुम्ही ते वितरण करा, हरकत नाही. तर मी मॅडमला या ठिकाणी आमच्या संस्थेच्या वतीने थोडा
ठेवा तुम्ही.
अहो, तुम्ही सगळे असे या इकडे.
हा या या या.
शेठ महेश येतील मागे.
कवर होते ना?
सर, मी एवढ्याची नाही आहे पण.
नाही, असं नाही, कोण काय नसतं असं. काय झालं?
आवाज ब्रेक होतो.
राहू दे, तसंच राहू दे. फोटो पण करा.
श्रीकांत सर, थोडंसं फ्रेममध्ये या.
कुठली पेन्सिल?
गाईज, इकडे बघा प्लीज.
कुठली?
One minute.
हो सर, आवाज ब्रेक होतोय आवाज.
Thank you, thank you.
Thank you sir, thank you.
चालेल.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.